चाकदरी.
चाकदरी. आणि तुम्ही काका?
भंडारी, बाबाराव भिकाजी नागरे, भंडारी.
भंडारी.
हो.
काय वाटतं मनोजदादांबद्दल, कसे माणूस?
गॅरंटी सीट निघणार, तो काही प्रश्न नाही, ती बहुमतान निघेल.
बहुमताने.
हो.
बर, तुमचं काय?
तेच म्हणणं आहे आमचं.
तेच म्हणणं.
हो.
कसं आहे याच्या आधीचं काम कसं आहे? हा माणूस आता पहिल्यांदा आमदारकीसाठी उभा राहिला.
आमच्या माणसाचं काम पण काहीच काम नाही केले.
पण जुन्या माणसाने.
जुन्या माणसाचं
आता नवीन ते मंडळी, नवीन मंडळी सगळी आता जुने कामं झाल्यामुळे इकडे कामं देऊन राहिले. आणि परिस्थिती अशी की मनोज भाऊचे वडील सुद्धा पहिल्यापासून राजकारणात असल्यामुळे त्यांचं कार्य आहे आणि मनोज भाऊ सुद्धा म्हणजे एकदम चांगले माणसं आहेत, काही प्रश्नच नाही. मनोज भाऊ निवडून येणार म्हणजे येणार, काही प्रश्नच नाही.
युवा नेतृत्व वगैरे म्हणतात, तर काय दादांचं काम कसं आहे? म्हणजे आता सध्या तर ते काय जिल्हा परिषदला वगैरे नगरपालिकेला निवडून आले होते, आमदारकीचं पहिल्यांदा तिकीट भेटले, बरोबर? तर त्या पातळीवर त्यांनी कसं काम केलं होतं?
दादांचं काम खूप चांगलं आहे आणि या Sindkhed Raja मतदारसंघात लोक जे आत्ताच्या आमदार खूप त्रासलेले आहेत, त्याच्यामुळं एक युवा नेतृत्व पाहिजे होतं आणि त्या रूपात मनोजदादांचं तिकीट फायनल झाल्यानंतर सर्व जनतेनं त्यांच्याकडे कल दाखवलेला आहे आणि 100% 23 तारखेला मनोजदादा यांचाच विजय होणार.
तुम्हाला काय वाटतं मनोजदादांबद्दल?
मनोजदादा एक युवा नेतृत्व आहे आणि त्यांचं कार्य अतिशय चांगल्या पद्धतीचं आहे, त्यामुळं काही शंकाच नाही त्यांच्यामध्ये.
हम्म.
तालुक्यामध्ये बदल होणार
यावेळेस Sindkhed Raja मतदारसंघामध्ये बदल होणार. चेहरा नवा आहे, चिन्ह तेच आहे पण चेहरा नवा आहे, घड्याळ तीच आहे, वेळ बदलणार. 23 तारखेला मनोज भाऊचा विजय नक्कीच होणार.
धन्यवाद.
5 वर्ष लोक ताई तुमचं काय वेगळी अपेक्षा काय तुम्हाला अजून?
मनोज दादा निवडून यायला पाहिजे, त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं कामं केलेले आहे मागचे पण.
लाडक्या बहिणीचा हप्ता वगैरे भेटलाय का?
हो, मला भेटलेला आहे.
हो का? तर काय आता लाडकी बहीण योजनेबद्दल बरंच महाराष्ट्रात चाललंय, तर कसं आहे, चांगला फायदा आहे त्याचा का काही चुकीचं?
फायदा आहे त्याचा.
फायदा आहे. मग मनोज दादा निवडून आले तर ती योजना सुरू राहील, मग निवडून देणार का तुम्ही?
हो, मनोज दादा निवडून देणार आहे.
ठीक आहे. ताई तुमचं काय मत आहे?
माझंही मत आहे मनोज भाऊ कायंदेच.
तुम्हाला लाडकी बहीण योजनेबद्दल काय वाटतं ते सांगा.
लाडकी बहीण का?
हा, काय नेमका किती आनंद झाला का?
पैसे भेटले म्हणलं आम्हाला चांगलं वाटतं ना.
हा, म्हणजे तुमच्या नातेवाईकाला भेटले, पोरींना भेटले.
आमच्या एका एका घरात 7-7, 8-8 हजार रुपये भेटले नाही काय खाली.
बरं.
एका एका माणसं आहे.
बरं, तुम्ही मग त्यांना विसरणार का?
नाही ना, विसरू कशी शकणार आम्ही? नाही नाही.
मग त्यांना मतदान करणार.
मग तुम्ही माहिती सांगायला आले म्हणून नाही, आमचं मत द्यायलाच आहे.
मग
तुम्ही सांगायला आले म्हणून काहीच नाही.
म्हणजे वरती अजितदादा, एकनाथ शिंदे आणि फडणवीस साहेब आणि खाली आपले हा मनोज दादा कायंदे.
आमच्या घरात पॉम्पलेट आहेत ना, लावेले पवन कापून लगे.
घड्याळ आहे आपलं चिन्ह.
घड्याळ चिन्ह आहे. तुम्ही सगळ्याला सांगा, नातेवाईकाला सांगा की हे माणसं कामाचे आहेत आणि कामाच्या माणसाला
नाही काय.
पैसा आतापर्यंत कोणी दिलंय काय?
10 रुपये देत नाही कोणी.
आणि बाकी बरं नुसता पैसाच नाही, बाकी सगळ्या सुविधा. आतापर्यंत शेतकऱ्यांना लाईट भेटत नव्हती, वीज भेटत नव्हती, रात्री रात्री जावं लागत होतं, आता सगळ्या गोष्टी भेटतात.
तुमचं काय मत आहे दादा?
महायुतीचे अधिकृत उमेदवार मनोजदादा कायंदे यांनी सर्व धर्म समभाव जपण्याचं काम या मतदारसंघामध्ये केलेलं आहे. म्हणून निवडून येणारा आमदार हा मनोजदादा कायंदेच असतील असं माझं व्यक्तिगत मत.
ठीक आहे. नमस्कार, काय नाव दादा तुमचं?
मजर खान.
मजर खान. कुठले तुम्ही?
डायरा गल्ली, सिंदखेड राजा.
सिंदखेड राजा. आता अनेकांचं मत आहे की बाबा जातीवाद केला जातो, धर्म बघितला जातो, तर तुमचं काय म्हणणं आहे? दादा तसं करतात का?
नाही नाही, फक्त मनोज दादाला आम्ही पाहिला का जात गीत आम्ही सगळे सोडून दिले, फक्त त्यांनाच मत आहे आमचा. आमचे काही साहेब तिकडे आहे, सगळे तिकडे आहे, ते विशेष नाही जातीपातचं इथं कुठं सिंदखेड राजामध्ये असं माहोल आहे का फक्त लोक घडी पाव राहिले बस साहेब.
बस. म्हणजे दादांना तुम्हाला युवा नेतृत्व म्हणून निवडून आणायचे.
100% अगदी बरोबर, एक नंबर सीट आहे दादा म्हणल्यावर.
हा, धन्यवाद.
हा.
नंबर एक. चला, तुमचं काय नाव दादा?
माझं नाव सोहेल शेख.
सोहेल शेख. म्हणजे आपण सगळे मुस्लिम बांधव आहेत सगळे.
सर्व मुस्लिम आहे इथं.
ठीक आहे. आता दादाच्या मागे म्हणजे जे लोक नाव ठेवतात की धर्माचं राजकारण केलं जातं, त्यांना सगळ्यांना तुम्ही हे करताय, तसं काहीच विषय नाही.
सर्व आम्ही दादाच्या मागच आहे. नाही, तसं काही नाही. नाही, तसा विषय काही नाही. सर्व विकासच्या कामावर चालू आहे.
हां.
इथं विकास होईल म्हणून आम्ही नवीन चेहरा बघत आहे आणि मनोज दादाला आम्हाला निवडून आणायचं आहे 100%.
आता युवा युवा नेतृत्व सगळे म्हणताय दादांना, तर तुमचं युवा म्हणून काय अपेक्षा आहे ती पण सांगा.
आणि ते येणारच आहे 100%. ते मनोज दादाच करशील असं सर्व.
सगळं करते.
आम्ही कायसाबच्या मागे आहे.
हां.
जे कायसाब आम्हाला सांगन त्याच्यावर आम्ही ठाम आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
चला.
हरी घड्याळ बरी एक नंबरचं बटन आहे, सर्वांनी दाबले आणि आमदार नवा आणि चांगली हवा.
हा. अरे वा वा. काय नाव बाबा तुमचं?
दसरा साहेब आहे
दसरथ आहे. ही घडी घेऊन उन्हात बसलात, कोणामुळे बसलात उन्हात?
मनोज भाऊमुळे.
फक्त पण तो माणूस समाजाला उन्हात ठेवणार नाही.
फक्त सर्व समाजाला उन्हात ठेवणारे छायेचं छत्र आहे.
अच्छा,
हा देवानंद भाऊ होते, त्याच्यापेक्षा भारी मनोज आहे.
आपल्या तालुक्यात सावली आणण्यासाठी.
आपल्या तालुक्यात सर्वांना सावली मिळेल, सर्वांना कोणी दुःखी राहणार नाही.
हा, ओके.
दवाखाना सर्व रोगी प्रतिबंधी सगळे मोकळे अगदी दवाखान्यात नेऊन.
आणि याच्या अगोदरचे झालेले त्यांचं काय मत?
त्यांचं काय रस्त्याला गड्डे राव, काय माहिती ना, मरायची पाळी आली.
हो का?
तीनदा गाडी पंक्चर झाली, सांगू सांगू कटाळाला. आजचा 25वा दिवस आहे तरी टाकलं नाही काही, रोडाने फोडाने.
हो का? काहीच नाही, खडी नाही, रोड नाही.
हा आणि मनोज भाऊना जवळ खेडवरून सुरू केला रोड, आता जाऊन पहा सध्या.
हा, हो हो, आधीच केला.
आधीच केला, आधीच कामाला सुरुवात झालेली आहे.
अच्छा अच्छा, बर.
ओके.